तर हाय मंडळी, कशा आहात तुम्ही? नमस्कार आहे आमचं तुम्हाला आणि नवीन ब्लॉग मध्ये तुमचं आम्ही स्वागत करत आहोत. तर मी बसलो होतो बाहेर आणि दीदी वर करत होती आतमध्ये स्वयंपाक. तर मी असा माझ्या डोक्यामध्ये विचार आला की जाऊन बघूयात काय करते दीदी, छानच बनवत असणार तसं पण. तर दीदी करत होती वरण आणि म्हणजे वरण फोडणी टाकले तिने, सॉरी वरण शिजायला टाकले, शिजायला टाकले आणि ती बनवत आहे चपात्या.
शिजायला टाकलंय रे पोरा.
तुम्ही बनवू शकतात, बघू शकतात ती.
पिठात पाणी जास्त पडलंय माझ्या.
<laughs> मग आणि पीठ टाका आणखीन जास्त पांढरं पांढरं. <laughs> तर गाईज हिला ना ही बनवते चपात्या म्हणजे पीठ मळते. मग माझ्या डोक्यात काय आलं माहिती का, मला खाऊ वाटायला लागल्यात वरण फळं, जे आमच्या भाषेत वरण फळं बोलतात, तुमच्या भाषेत काय बोलतात ते मला माहीत नाही. तुम्ही कमेंट करून सांगू शकता तसं, ठीक आहे. कमेंटला मनाई नाही, तुम्ही कमेंट करत नाही मला राग येतो, राग नको येऊ, असं नको. तर तुम्ही कमेंट करून सांगा आम्ही जे वरणफळ बोलतात ते काय. तर दीदीला येत नाहीत वरणफळ बोल बनवायला आणि मला पण येत नाही. तर आपण आम्ही काय ठरवलं म्हणजे काय ते करूयात, आपण आधी वरण बनवूयात आणि त्याच्यामध्ये कापून फळं टाकूयात, काय होतं ते बघूयात. तर ती म्हणते तुरीच्या डाळीचं असतं आणि आता डाळ कशा टाकली शिजायला, तर तुझं काय म्हणणं आहे?
मुगाची, मुगाच्या डाळीची नसते, तुरीच्या डाळीची असते.
पण तुरीची डाळ नाही आमच्या घरी, पण मला खाऊ वाटायला लागली. मग आम्ही मुगाच्या डाळीची ट्राय करू शकतो ना.
अभ्या फेल जर झाल्यानंतर माझी सगळी मेहनत वाटून जाईल बघ.
डाळ डाळ असते, डाळ डाळ असते, डाळीला डाळ असते, डाळ असते.
मी पीठ भिजवलं.
आणि आमची आई गेली आहे मंदिरात खाली, त्याच्यामुळे आम्ही हा कुटाणा करत आहोत. आई असतं तर आईनं केलं असतं, पण आमच्याकडे डाळ नाहीये तुरीची. आईला फोन करून विचारायचं नाहीये. पण आता काय मोठं आहे आमचा, आई यायच्या आधी आम्हाला वरणफळ बनवायचे आहे.
तू मोबाईल इथं लावा.
तर चलो बनाते चलो. तर मंडळी हा कार्यक्रम अचानक ठरलेला असल्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी गोष्टी अचानकपणे करायच्या आहेत. त्याच्यामुळे आपण पहिल्यांदा कापून घेणार आहोत टमाटर.
हा कार्यक्रम अचानक ठरलेला असून तुम्हाला अचानक नि- निमंत्रण दिलं.
हा निमंत्रण दिलेला आहे, हा प्री प्लॅन नव्हता कार्यक्रम, माझ्यामुळे कार्यक्रम ठरलेला आहे. जय माता दी, गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
आता यामध्ये माझं पीठ आहे ना एकदम असं पातळ पातळ झालंय.
गाई सकाळची चपात्या पण आहे दोन तीन, आणि हिना चपात्याचं पीठ कमी टिमलेलं आहे आता. ए गॅस का कमी करतोय कोण?
तू करतो, मी केला.
मी नाही केलेलं तिथे, मी नाही केलेलं.
छी.
ए मला नाही, आपोआप होतंय गॅस कमी, माहिती का?
मी केला होता जा.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर गाईज आता आम्ही बनवत आहोत वरण फळं. तर आम्हाला तुम्हाला सांगतो आम्ही आमच्या पद्धतीने कसे बनतात, ठीक आहे.
पीठ टिंबून घेतलंय.
पुढची स्टेप,
पुढची स्टेप थांब, डाळ शिजू दे.
तर डाळ शिजायची, हा पुढची स्टेप आहे. आम्ही नाही करणार ती डाळीला, डाळीला करायची आपोआप.
मी काय म्हणते, अं, पण पीठ पण भिजलेलं ना चपाती लाटायला.
मग थोडा वेळ थांबायचं.
किती वेळ थांबायचं?
छी
छी का रे?
छी आता बावरी. गाईस ही मला हानती आणि लागते हिला, नाही ना? कशामुळे काय माहिती, कधी पण मला शांती अ अ करते पुन्हा, है ना?
बरं जाऊ दे. मी काय बोलतो,
खिडकी उघड ना, हवा जाते मग.
अं, असं करूयात, तू चपाती लाट.
काय हवा येते बापरे बापरे.
काय
याच्यामध्ये पाणीच टाक ना.
कसं काय करू मी सांग?
आ विठ्ठल विठ्ठल कर.
विठ्ठल विठ्ठल
ए, एवढं मोठं पातेलं कसं ठेवलंय?
असू दे, असं ठेवते खाली ठेव.
ग बस.
कशाला
दुसरं पातेलं. हा, हे पातेलं.
पातील आमचं भगुल आहे, आम्ही काय बी करू. आम्ही डाळ शिजायला टाकू, आम्ही भात शिजायला टाकू, आता आम्ही डोक्यात घालून फिरू.
ओ,
गाईज गाईज हा तुम्हाला आठवतं का डायलॉग?
आमचं बघून आहे.
गाईज हा तुम्हाला डायलॉग आठवतो का? ते एक लेडीज होती ती खूप फेमस झाली. आमचं बघूल आहे, आम्ही काय बी करू. लॉकडाऊन मध्ये टिकटॉकवर खूप फेमस झाली बघा, आग लागली त्या डायलॉगनं. मोठे मोठे आर्टिस्ट त्याच्यावर व्हिडिओ बनवले होते ना, मोठे मोठे ऍक्टर्स ऍक्ट्रेस ऍक्टर ऍक्ट्रेस.
आमचं बघून आहे. बरं, मी काय म्हणतो, तुमचं बघून खाली ठेवा, आमच्या बघुनामध्ये आपण फुडणी देऊ.
बोल. हम्म. हा फुन फुन्नी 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 नाही, फोडणी.
फुडणी फुडणी.
गाईज फोडणीला गुजरातीमध्ये काय बोलतात माहिती का? काय बोलतात?
काय काय?
वगार.
वगार.
वगार माझ्या मित्राने सांगितलं मला, वगार बोलतात.
ठीक आहे, आपण वगार देऊ.
हम्म. आणि मी काय म्हणतोय, हे जे डाळ शिजली ह्या मिक्सर मध्ये ग्राइंडर मध्ये ग्राइंड करून घेऊ आधी, म्हणजे ती पातळ होणार.
छी.
गाईज डबल मिनिंग करते, डबल मिनिंग काढते. छी, मला तुझ्यासोबत खेळायचं. भांडी कुंडी खेळ. गाईज आम्ही लहानपणी खूप भांडी कुंडी खेळायचो आणि तेच करतो आता पण.
घरातले चोरून तिखट मीठ घेऊन जायचं, चटणी मीठ
हा, आम्ही उन्हाळा काम करायचो माहिती का? एवढे वाटीभर गहू भिजवायला टाकायचं, चीक घ्यायचं आणि कुरवडा करायचो.
वाटीवर भिजवायला टाकायचं.
पण इथे पण इथे टॉपिक आहे आता वर वरणफळ बनवायचं, वरणफळ बनवायचा.
वाटी.
तर डाळ शिजल्यावर आपण काय करायचं माहिती का? आता त्याला ग्राइंड करून घेऊयात आणि नंतर लसूण, मीठ, जिरे, हळद, मोहरी टाकून त्याला फोडणी देऊयात आणि त्याच्यामध्ये पाणी टाकूयात, त्याच्यामध्ये वरणफळ करून कट करून टाकूयात.
हा, असं काय?
<laughs> पाणी घालतं काय ते तुळशीला असे काय हाडे लापे, हाडे लापे.
मी कसल्या आठवणी हाडे लागते. ओ my God.
Guys तुम्ही खेळलात का हाडे लापे? हाडे लापे, खार कबूतर, पिंजर, डस्टर काय असतं काय? खार कबूतर, डस्टर काहीतरी असतं यार.
पिंजर डस्टर,
कसलं मस्त खेळ होता ते, आता आठवत नाही आपल्याला.
तुळस तुळस तुळशीला पाणी.
खन दिसून लावायचं आपलं. आता डाळ शिजत आहे.
हा, तू घाल. हा, तुळशीला पाणी घाल.
तूच घाल लागली पाणी, मला घाल म्हणते.
तू घाल, तू घाल, तू घाल.
होय, इतकं.
वरी ठेव ना. मी असं मारू नाही शकत तुला. असं उभं असं उभं ना, असं उभं ना थोडस. पळी कुठं रे? पळी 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 पळी.
पळी गेली पळून, पळी गेली पळून.
शांत बस बरं.
गाईज गाईज पळी उलटाण्यासोबत पळून गेली.
मला वाटतं फ्रीज मध्ये, मला वाटतं बोलताना इथंच आहे पळी, बघ फ्रीज मध्ये.
मग पळी कशासोबत? चाकूसोबत पळून गेली काय?
हे बघ, धुवायला पडलंय.
छी, पळी उलटाना चाकू चाकू सोबत पळून गेली, चाकू सोबत.
ची चाकू पण इथंच आहे.
कुठे? ओ मग कोण रवी सोबत गेली, रवी. तर गाईज पळी फ्रीज मध्ये कुकर सोबत गप्पा मारत बसली होती. ठीक आहे.
बाबा बाबा बाबा, तू धु जा.
ए मी
ए, धु ना, धु धु बर का तू, ती सगळी भांडी धु. आता धुणार मी सगळं करते.
मी का ओरडली कुकर आपण दोघं तुझ्या हाताला हात लावतो मी.
ओरडले.
अरे नको ना, मी नाही धुणार पण छी.
आय, मग मी ठीक आहे, मग घे हे घे हे घे.
अरे मला हे करायचं, असं असं ग्रँड करायचं, ग्रँड.
I mixer मध्ये ग्राइंड कर ना मिक्सर मध्ये कर तिथे गपचूप कर मिक्सर मध्ये.
नाही का बरं, मला नाही आवडत छी घाण. हा नाही नाही,
अरे पण तसं नाही होत ग, ते शिजलेलं पण नाही चांगलं.
मी शिजवते जा. बस जास्त करू दे तू तेवढं दोन भांडे घास तेवढं जा.
जा मग, मला काय करायचं. मी लय कडू आहे गाईज,
अरे घास चांगला असतंय, घासल्याली शिकत असते माणूस दोन गोष्टी.
लय कडू आहे गाईज मला.
रडू नको रे, जाऊ दे, काय असतं त्याच. सोन्यासारखी दोन लेकर आहे का? सोन्यासारखी दोन लेकर आहे ती.
कडू मी आला ग. आपली पळी झालेली आहे धुवून.
पळी नाही सगळं धु ना.
गाईज आता वरणाला फोडणी टाकलेली आहे, दाखव गाईजला.
छी
काय गॅस तुम्ही कमी काय करतात ग?
तुम्ही काय तिथे दोघं तिघ जण आहेत का?
ह्याच्यामध्ये वरण किती टाकायचं ना?
थोडा वेळ ना.
थांब मी गाईजला दाखवतो मी.
तू शांत बस बरा.
गाईज पाणी बघ काय केलं तिने, पाणी केलं. अरे मी म्हणलं तर वरणाला फोडणी टाकायचं, तू काय केलं नुसतं पाण्याला फोडणी टाकली.
ऐक ऐक हा, आता ती वरण शिजले, मग आता चपाती शिजायच्या त्याच्यात, मग ती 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 असं कसं कसं बरं?
पण वरणाला फोडणी द्यायची होती ना, तू पाण्याला का फोडणी दिली? पाणी का पाणी आहे बघ.
शांत बस बरं तू, जा तिकडे जाऊन बस.
अरे पण वरण टाकून त्याच्यामध्ये हात खाजा लागले माझा, पैसे लागले पैसे.
खाजव ना मग. कोणता खाजवायला सांग? आय छी यार.
वरडू वरडू नको. आता आता गाईज मी ही वाला इथं घे बस.
मला सांग कोणता हात खाजवायला सांग? साडीसारखी दिसते. नामी नामी ना हक्का हक्का.
चल लवकर चपाती लाट. गाईज आम्ही ना ते वक्का वक्का ट्रेन करू का नको अशी कर वक्का वक्का ये ये श्याम आम्ही असं कर श्याम श्याम कर की ये की तू ये देव तू ये ना श्यामिनी आम्ही असं कर की असं कर की असं श्यामिनी आम्ही ये ये पुन्हा मी येतो वक्का.
श्यामी पक्का
अगं मला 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 कोण बोल ना वक्का वक्का असं कर श्यामिनी आम्ही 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 वक्का वक्का चल वक्का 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 ये ये पुन्हा असं बक्का बक्का सांग ना देवी माझ्या भावाला भावाला सुखी आहे मी माझ्या किचनला.
पक्का. Bye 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 bye. थांब ग, थांब थांब.
वहिनी आमच्या घरी शिजोरी सोडायची आता का गाईज आम्ही लहानपणी एवढी भांडणं करायचो शिजोरी काढण्यासाठी आहे ना.
हा
ए मीठ कमी टाक, एवढं जास्त होईल ना.
शांत बस बर तू. उग असं वाकडं लावत जाणू, कळालं का?
सुगरण आहे माझी बहीण, सुगरण.
असं कसं होत असतं माहिती का? वाकडं लावलं ना.
जास्त टाकलं, जास्त टाकलं, वाकडं बिकडं काय नाही लावत मी. गाईज मग ही पोरगी काय करत आहे मला काहीच कळत नाही खरंच, रिअल लिटरली. अरे पाण्यामध्ये फळ, अरे वर छी काय चालू आहे तुझं?
शांत बस बर तू. सारखं सारखं मला परेशान करू नको. एकतर माझं पीठ पातळ झालं सगळं.
मला पिंपल आलाय बघितलं, पिंपल बघ.
हे बघ हे बघ. <laughs> छी यार.
तर गाईज वरण इकडे बरं का, वरण बिचार कोपऱ्यामध्ये बसलाय का, आणि ही भवानी काय करते याच्यामध्ये, भवानी. तर गाईज याच्यामध्ये अरे बाबा वरण वरण फळ काय बोलत, पाणी फळ बोलत, पाणी फळ, वरण फळ नाही पाणी फळ झालं ती माहिती का.
पाणी पडते.
वरण टाकलं पण नाही त्याच्यामध्ये, डाळ पण नाही टाकलेली.
तू जरा शांत बसतो का? मला फटाफट चपात्या लाटू.
तू सकाळी काय म्हणली, तू जरा माझ्याशी बोल ना, आता काय म्हणते तू जरा शांत बस ना.
तू खरं जरा लयच नालायक आहेस. मला हे करायचं रे, ते ती जर चपाती शिजली आणि
गाईज मी काय मी काय करतो म्हणजे तिकडे त्या रूम मध्ये जाऊन बसतो, तिला काय करायचं ते करू द्या, मी चाललो बाय. फायनली आमचा आयटम आयटम बॉम्ब तयार आहे. ह्याच्यामध्ये हिनं वरण टाकलेलं आहे शेवटी, ठीक आहे. मी तिकडे बसलो तेव्हा टाकलं, आता मी आलो इकडं.
आता बघ बरं कसं छान छान दिसायला.
छान दिसतंय. हा तुम्हाला दिसतंय का नाही थांबा मी दाखवतो एक मिनिट.
वा,
हे बघा
शिजते रटा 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 रटा.
कसं. गाईज आता चपात्या बनवते दीदी, आणि मला शिळ्या चपात्या खायला लागणार, हिला ताज्या चपात्या खायला लागणार.
हो ना, काय बी नको सांगत जाऊ चार माणसात उगाच इज्जतीचा पंचनामा माझा. हा नाहीतर काय, मग काय म्हणणार मला शिळ्या चपात्या आणि समोर काय माहिती भांडण करून मला खाऊ घालणार.
गाईज मला एक आठ आठवलं, गाईज आम्ही एक सॉंग लावतो, ठीक आहे, गरबा लावता, आणि त्याच्यावरून आठवलं आम्ही जे हे बनवलं ना वरणफळ, त्याला गुजरातीमध्ये डाळ ढोकळी बोलतो है ना,
होय का? तुला लयच गुजराती माहिती रे, कसं काय रे?
माहिती आहे माझा मित्र होता ना गुजराती.
होय, कोण आलंय बघ जा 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 आण आईला.
आई आई आली मंदिरातनं, आई आई आली मंदिरातनं, आणि ह्याला बोलतात गुजरातीमध्ये डाळ ढोकळी. आलो आई आलो.
हमरी आमरी आ गई, अब क्या बोलेगी पता नहीं.
मम्मी मम्मीला पेढा आणला, मम्मीला पेढा आणला.
पेढा आणलाय लगेच.
हे बघा हे बघा प्रसाद आणलेला मम्मी, एवढंच एवढंच.
मला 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 हा हा
हे बघ केळी हा हे बघ पांढरा माझ्या.
आणि मम्मीने केळी पण आणलेली, हे बघा तिघाला तीन केळी प्रसाद मध्ये आणलेली आहे, आणलेली.
वा, प्रसाद.
आणि
मला पेढा दे.
हा
तू हातात खाऊन गेला मोबाईल बसतो. तुझ्यासाठी वाटी घेतो, पाटी घेतो, पाटी आणून देऊ का पाटी?
स्पून कुठे आहे?
स्पून?
मी प्रो प्रोफेशनल आहे, प्रोफेशनल प्रोफेशनल आहे मी, प्रोफेशनल.
अरे तू पागल आहेस का? अरे हाताने खा ना स्पून.
आई बघ बरं.
गरम आहे, थांब थांब. तू तू चपात्या बनव, चपात्या बनव, जास्त नाटक करू.
नाही तर होतील असंच. मी तर एक तर कसला कंटाळा आलाय मला.
चव खूप छान आहे, पण ते शिजलं का नाही ते माहित नाही, खूप झालं का नाही. चव खूप छान झाली, एकदम एकदम छान. डाळ ढोकली सारखी डाळ ढोकली. कोथिंबीर नाही, फक्त आम्हाला वरून थोडी गार्निशिंग करायला.
काय करायला?
बघा चमचे कुठे ठेवा, गॅसच्या खाली चमचे, हे बघा असे गॅसच्या खाली.
अरे तू बी घरात आहेस का? दादाच राहत नाहीस तू पण बघत जा गॅसच्या खाली गेलेत की कुठे गेलेत ती.
आता बघितलंच ना मी,
मग सांगतोस काय लोकांनी?
मला वाटतं शिजलं नाही.
पण छान झाला.
आई शिजला असेल ना ग आई?
आई भाव देत नाही त्याला माहिती, बिनकामाचं बोलते, आई भाव देत नाही.
आई शिजले का नाही सांग की मला तू. पाच मिनिटं शिजतात का? पाच मिनिटात
इथं बसून कसं हे करते सांगायचं, दोन मिनिटं कर.
एक काम कर, गॅस बंद करून वर झाकून ठेव त्याला.
नको बरं, ती करपलंय खालून खालून करपलंय बघ ना तू, बघ ना असं असं करून
ते वापाने वापाने होईल. कुठे करत नाही. हां, राहू दे मग, शिजले राहू दे. चपात्या चपात्या कर.
करपलंय.
हातून.
सो गाईज, आता आम्ही बसलेलो आहोत जेवायला. हे बघा, मी कांदा पण कापून घेतलेला आहे, इकडं तूप घेतलेलं आहे आणि तुपाची तुपाची धार टाकून अशी मस्तपैकी खाऊयात आम्ही वरण फळं.
शी, काय पण कसं खातो रे तू?
आणि खूप छान झालेत, खूप हिनं खाल्लेत है ना, कशी झाली? <laughs> खूप छान झाले खरंच, तुम्ही पण ट्राय करा, ठीक आहे. आणि आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आम्हाला अपेक्षा आहे आणि इच्छा आहे की तुम्हाला हा ब्लॉग खूप छान आवडला असेल, तुमच्या मनामध्ये बसला असेल आम्ही. <laughs> तर thank you so much आम्हाला इथपर्यंत बघितल्याबद्दल आणि आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, ठीक आहे.